तर मे महिन्याची सुट्टी चालू झाली होती, त्यामुळे पार्थला घेऊन मी गावाला चालले होते. सकाळी डायरेक्ट आपली महाराष्ट्र शासनाची बस असते इकडून, त्यामुळे आम्ही त्याच बसने मंडणगडला जाणार होतो. सकाळी लवकरची बस पकडली, त्यामुळे प्रमोद पण सोडायला आला होता बसवरती. तर इथून पार्थने खूप मजा केली ट्रॅव्हल करताना.
दिसतच नाही का तो?
हा जो आहे तो महाप्रळचा पूल लागतो, सर्वात मोठा पूल. त्याच्या पुलाचं काम मागच्या वर्षी चालू होतं, त्यानंतर ते आता पूर्ण झालेलं आहे आणि तिथून बस वगैरे जायला जायला अलाव केलं आहे. तर आम्ही या खाडीच्या पुलावरनं आता जातो आहे. पहिल्यांदा जे इथे जेटी होते त्या जेटीवरनं प्रायव्हेट गाड्या वगैरे जात होत्या. आता खाडीचा पूल चालू केला आहे, त्यामुळे बसेस वगैरे सगळ्या चालू आहेत.
नम शुभं करोति कल्याणम आरोग्य आरोग्यते संपदा यस्य बुद्धी विनाशाय दीपज्योतिर्नमस्तुते.
हा. हा. हा.
दिव्या दिव्या दीपत्कार कानी फुललेलं मोतीहार दिव्याला पाहून नमस्कार.
हा. हा. हम्म.
दिवा लावला तुळशी पाशी तुझे पडलेला विघ्न पाय माझा नमस्कार.
हम्म. हम्म.
तर दुपारपर्यंत आम्ही सकाळची काल सकाळी खूप लवकर बसलो होतो गाडीमध्ये, त्यामुळे दुपारपर्यंत घरी पोचलो. आणि वोटिंग वगैरे, वोटिंग डेचा दिवस होता, त्यामुळे माझं नाव गावाकडेच वोटिंगच्या लिस्टमध्ये आहे, त्यामुळे मी वोटिंग वगैरे केलं. आणि मग त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी देवपूजा वगैरे, पार्थला देवपूजा करायची खूप आवड आहे, त्यामुळे तो पूजा वगैरे आंघोळ करून झाल्यानंतर पूजा करत होता. तर त्यानंतर मग दिवसभर वगैरे छान खेळला आणि त्याला पण खूप चांगलं वाटलं. बऱ्याच दिवसानंतर गावी आल्यानंतर गावचं वातावरण आणि पावसाचं, अजून पावसाला सुरुवात झालेली नाही, त्यामुळे थोडंसं गरम होत होतं, पण बऱ्यापैकी वातावरण, गावचं वातावरण आणि इकडचं कल्याणचं वातावरणामध्ये फरक आहे. थोडासा थंडावा जाणवतो, कारण झाडं वगैरे आसपास असल्यामुळे खूप ग बरं वाटतं गावी आल्यानंतर.
त्यानंतर गावी आल्यानंतर मग घावणे वगैरेचा नाश्ता असतो. तर सकाळी ही कावेळ जी आहे आम्ही घावणे बनवण्यासाठी नेहमी वापरतो. आईकडे असे कावीळ आहे, तर ते कावीळ गरम करायला ठेवले आणि जे पीठ असतं आपलं तांदळाचं पीठ रोजचं वापरायचं किंवा थोडंसं त्याच्यामध्ये मेथी वगैरे टाकून वेगळं पीठ बनवू शकतो. थोडंसं जाडसर बनवलं तर त्याचे घावणे चांगले होतात. तर ते पाणी जे आहे त्याचे फ्लोई कन्सिस्टन्सी ठेवलेली आहे आणि त्यानंतर मग हे घावणे असे बनवतात डायरेक्ट कावीळवरती हे करून. तर तसे घावणे बनवायला सुरुवात केली आम्ही. पीठ टाकल्यानंतर थोडा वेळ ठेवलेला आहे मीडियम फ्लेमवर. त्यानंतर मीनू आणि श्रावणी माझ्या मावस बहिणी आहेत, त्या पण माझ्याबरोबर आल्या. तर त्यांनी चहा वगैरे बनवला. त्यानंतर घावणे आम्ही गरमागरम घावणे बनवले आणि नाश्ता केला. चला या नाश्ता करायला सकाळचा सकाळ सकाळचा व्हिडिओ आहे.
इकडून काढ नीलिमा.
मीनू आहे, श्रावणी आहे आणि मी आहे. आजच्या दारात बसलो आहे आम्ही नाश्ता करायला.
आहे ते दाखव.
मस्तपैकी कॉट आहे, कॉट कॉटवर तिघीजण बसलो इकडे.
काकांनी नाही, हे नाही का, हे काकांनीच विणलेले.
हो, काकासनेच कुत्र्यांनी तोडलं नाही तर तो चांगली होती.
हो,
ए मीनू,
मजबूत आहे.
हम्म.
आज संध्याकाळी ही खॉट घेऊया जरा तिकडं, नाहीतर ती तिकडची ना झोल पडायला लागलाय आतली, ती त्या साईडला ठेवू
हम्म.
तर आम्ही नाश्ता करायला सुरुवात करतोय.
आणि ही लोखंडी म्हणजे तिथं बसायला बरं आपलं संध्याकाळचं.
मोठ्याने बोलू. अरे मला आवाज येतो पण म्हणजे थोडासा
खूप हळू आहेत असं बोलायचं. आता आम्ही नाश्ता करायला बसत आहोत.
तो माईक हवाय, मायक्रो.
नाही माईक वगैरे एवढं कुठे मी याच्या ह्याला काय असं काय
कोण बोलतोय?
अगं
करत नाही.
मोठ्याने बोल.
माईक घ्यायचं म्हणजे जरासं छोटस, म्हणजे आपण थोडस तरी आवाज केला ना तर ते मोठं दिसतं.
ही बोलते. सगळे माईकची क्वालिटी वेगवेगळी असते कुठल्या पण ह्याच्याला. हे मोबाईलवरती पण अवलंबून आहे. काय अच्छा, चुलीवर पाण्याचे पाणी तापवते चुलीवरती आई.
बंबन बंबन
बंब नाही बंद केलं.
पंप नाही, पाणी नव्हता ना म्हणून
मी आली आणि पाणी आलं बघितलं.
इकडे केळीची झाडं दिसत आहेत.
मग तुझा पायगुण, पार्थूचा पायगुण.
पाठच्या दारामध्ये बसलोय आम्ही इकडे. ए पार्थू, येतो इकडे बघायला ये.
चला थंड झाली चला.
पार्थ ये पटकन.
पार्थू,
खातो खा, गार होईल.
आम्ही बघ काय करतोय, काहीतरी करतो.
बरोबर कॉम्पिटिशन करणार आहे मम्मी बरोबर का मीनू बरोबर?
तुझ्या मम्मीने एकच खाल्ला.
नाही, मी नाही खाणार आहे मी.
तू खाल्ला?
हा.
आवडलं तुला डोसा आज मम्माने बनवलेला?
कोण जिंकतो ते
पडशील पडशील.
हा, कोण जिंकतो ते चहा बरोबर पण छान लागतो हा डोसा.
बघायचं. कोण कोण जिंकते?
माऊ जिंकते की मम्मा जिंकणार आहे?
मी जिंकले ऑलरेडी. मी एक खाल्ला अख्खा आणि हा दुसरा आहे.
संध्याकाळी मग आम्ही बागेमध्ये फिरायला जायचं ठरवलं. मामाची त्यांच्या जागेमध्ये छोटी बाग त्यांनी डेव्हलप केली आहे. कांबे आंब्याची, काजूची झाडं अशी थोडीफार झाडं डेव्हलप केली आहे. तर तिकडे पाणी वगैरे घा झाडांना घालायचं होतं, तर त्यासाठी सगळेजण आम्ही एकत्र चाललो आहे. तर इथून जवळच एक त्यांची जमीन आहे, तर तिथे त्यांनी डेव्हलप केलं थोडीशी झाडं वगैरे लावून. तर जाताना असं हिरवीगार हिरवळ वगैरे अशी बघताना खूप छान वाटत होतं. संध्याकाळची वेळ होती, त्यामुळे मस्तच वाटत होतं. कोण कोण जात आहे बघा, मी उभं राहून दाखवणार. मामाश्री हळूहळू चालले सगळे. सावकाश चालले.
बस आली नाही इकडून तर पडून जाते. इथून इकडं आली तर पडून जाते.
गोड गोड आहे मस्त.
वा, पिकलेले करवंद स्वराने काढलेली आहेत. टेस्ट करूया.
आकर आकर
मम्मा, फोटोचा सेट करूया.
हा,
चाव कसं आहे?
कसं आहे?
हा
मस्त. वा,
आकर.
मिनू ताईने पण
This कवाडी.
कवाडी. अरे वा ध्यान.
आयडिया.
डोक्यात शिरायचं
थांब थांब थांब.
तो बरोबर फिरेल.
अगो बाय, अगो बाय.
सावकाश पार, धावू नको फक्त, थांब.
धावायचं नाही, थांबा, इथंच थांबा. हे बघ किती पडलाय काय,
थांब, काटे लागतील, थांब.
अरे जा.
हा
बटरफ्लाय,
मी झाड बनवणार
किती पडलाय बघ.
थांब, जाऊ नको पुढे, थांब.
इकडे.
थांब रे,
जागा भेटू दे झाड बनवायला.
एक परत हात पकड.
कवाडी लावायचे.
कवाडे लावून घेते.
काय करताय?
ते काजू चलतोय वा, काजू तुला बिया काढा घेतल्या वेगळ्या. काजू पण वा वा वा.
काजू दाखव, काजू.
अरे वा, मस्त.
भाऊ काजू शोध खाली पडलेले ते बघ,
हे बघ, हे घे.
तुझं काय चालू आहे?
काजू हे बघ इथे पण आहेत.
हे घे हातात.
हातात ह्याच्यात दे, ह्याच्यात दे पिशवीत.
ते आपण काढूया, थांब.
हम्म.
डायरेक्ट डायरेक्ट टाकू.
काय काय करायचं असतं त्यात?
अरे वा, झाली पार्कला शेतात मज्जा.
पार्थला शेतात मजा आले का?
अरे पण मला मग कुठलं तरी झाड
तो बघ आधी
हा थांब थांब.
करायचं मग बिलकुल
दाखवायचं.
ए पार्थ,
You want to show?
भेटू ना कुठले तरी.
काजू काढते आता, थांबा.
कच्चा आहे का पिक्का आहे तो?
पिक्काय
बाबा कुठे गेली?
काजू.
हे बघा लिंबू लिंबू लिंबू.
लिंबूचं झाड आहे ना हे, वरती पण घरटं आहे त्याला, ते पण दिसत नाही पण.
तिथे मोठे करतात ना तिथे.
हे रेडवाला काजू बघ, तो बघ, काढू काय?
कुठे? हे निमाताई, बिया, फळ आणि फूल एकत्र इकडे ये.
काढ. हा हा आली. हा बघ, हा काढू, हा काढू
हे बघ, पिकलेला आहे. हो, पिकलेला म्हणजे हे बघ,
काजू. हा नको काढू, सगळेच नको काढून, तर मामा ओरडेल.
हे देखो
हा ये, ते पोचले तिकडे.
दोन आंबा. दिस इज आंबा, दिस is आंबा.
Yes, little little आंबा is there. चला इकडे या,
हम काजू हे बघा.
सावकाश. हा, छान आहे. काजूची भरपूर झाड आहेत ना, मग सगळी काजूचीच आहे.
हो काजू काय नाही, हे बघा काजू.
हा हे पण काजू.
आज तुम्हाला आंबा दाखवते.
आंबा आहे,
काढायचे नाही अजून,
नको नको,
काढायचं नाही अजून,
अजून तयार आहे.
सांगितलं तिथे.
झालं बनायला काय इथे जागा
हो सांगितलं मी तुला.
बघितलं.
हे काढू नकोस फुल.
येस,
इथे जागा नाही.
हे बघा बघा केवढा मोठा.
आंबा लागलेला आहे, तिकडे पण आंबा आहे.
या आपण
पार्थू थांब,
आपण तिकडे एंट्री करणार.
तिथून
तिकडे जायचं.
बाबा तिकडे यायचंय ना?
विहिरीतून पाणी आहे.
तिकडे यायचं आता.
अच्छा
वरून वरून काय?
खरं आठवते पण पाणी आणलेलं इथे आणि
पार्थू थांब,
हा.
भरलेलं.
माऊचा हात पकड पहिले. काठी टेक पार्थू. काठी आणलं बरं, आत्ता लावलेली.
आणि ही एक बी लाव, त्याच्यातून बाहेर येतील.
अरे देवा, कोण
अरे यार इथे नाही.
बाहेर येतील
हो
येतील?
बाहेर येतील.
येऊ शकतात ना.
अरे यार
खेकड्यांच असतील.
हा मामाला विचार कुठे लावायला.
इकडे हे बघ, हे बघ.
हा तिथे लाव, लाव त्याच्या कडेला.
इथे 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 म्हणू ना.
तिथे नाही रे, हा बाई इथे इथे लाव, इथे.
हे बघ. हा हा तिकडे तिकडे लावतो.
हा
एकदम मध्ये नको ते. हा इथे लाव, चालेल. खोद
इकडे इकडे इकडे.
थांब थांब,
नाही, खोदू दे, खोदू दे.
पाणी पाणी
पार्थ खोदतोय.
बरोबर आहे, आपण पाणी देऊया तोपर्यंत. हे घे, शाव घे.
थांब एक मिनिट, बस झालं बस झालं.
पाणी घेऊन यायचं ना?
थांब, त्याला त्याला करू दे ताई,
हा
आय
करू दे त्याला.
हा कर.
इकडे करायचं.
तिथे नाही बाबू, इथे बरोबर आहे.
तिथे नाही सोनू,
पाच तिकडे कोण नाही, तिकडे खेकडे येतात.
मग इथे खोद. हा बस.
ऐकत नाही पण.
आणि मोठी झाली की मामाला सांग मी लावलेलं झाड म्हणून.
हे बघ पाणी बरं.
ते मामाने पाणी घातलं.
नको ते पिशवीत काय आणला?
पाणी प्यायला प्यायला.
कशाला? तिथं बसा त्या मोकळ्या जागेवर.
वा,
खाऊ का आणला नाही, आम्हाला वाटलं दुसरीकडे जाणार आहे.
सांगितलं मी खाऊ काय.
तिथे विहीर आहे.
चल जाऊया बाबा, आम्ही जाऊ.
वीर दाखवू. ए तुझ्या बिया लाव पटकन, किती वेळ झाला.
राहू दे ग, खड्डा खण.
थांब, त्याला खड्डा खणून दे थोडासा.
तुला थोडी मदत करू मी? असं उभी कर, उभी कर, अशी उभी कर, असं पकड.
मग मामा आजोबा पाणी देतील आपल्याला.
हा
मोठी झाली की मामाला सांग हा मी लावलेला.
हम्म.
थांब,
एक बेड
एक खोल खड्डा खण जरा. हा बघू दे,
नाही, तो दगड आहे,
आय मी
इथे लावलं तरी चालेल ना.
नको बाजूला.
हा इथेच लाव, बस झाला पार्थ, लाव चल.
हे बी ठेवली. हा आता माती टाक वरून, माती टाक अशी नाही हाताने.
हा
हा घालू दे जरा मातीत हात. हा जरा थांब.
थांब थांब त्याला. हा
हा हे हा ही काठी सोड. हा दोन्ही हाताने माती घे, अशी घे, अशी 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 एकत्र घे आणि असं
ए आपल्याला ना,
हे बघता किती पाणी येतं तो बोरिंगला.
असं कर, असं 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 थाप.
हा
हा आता थोडंसं पाणी आण शाव थोडूसा
कशात आणशील?
ना
कॅनमधून.
ते कॅन.
उद्या बी येईल.
हा इथे जसं इथे थोडंसं पाणी.
हा उद्या लगेच नाही, आपण पुढच्या वेळेस सुट्टीला येऊ ना तेव्हा बघू, ठीक आहे. तो मामा तिकडे चालू करतो, काय तरी लावतो. शा पार्थ झालं का?
कोदून इथे टाकायचं ना.
हा थांब. हॅलो नमस्कार, मी दिलीपा तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये स्वागत करते. माझ्याबरोबर आहे मिनल जोशी, श्रावणी बैकर, स्वरा मळेकर. आम्ही सगळे आलेलो आहोत मामाच्या बागेमध्ये आणि पार्थ निकम.
हा मी कुठे गेला?
आम्ही सगळे आलोय मामाच्या बागेमध्ये आणि इकडे मामाने बाग वगैरे डेव्हलप केलेली आहे, तर तिकडे जरा आलोय फिरायला. थोडंसं झाडांना पाणी पण घालतो आणि इथली झाडं पण बघतो, थोडंसं बरं वाटतंय रानामध्ये आल्यावर.
अजून प्याव जरा पाणी.
मीनू कसं वाटतंय?
नेहमीच छान.
थर्ड नंबर तुझा आहे.
थल नंबल.
तुझा थर्ड नंबर झाला का?
मीनू तर टाकीमधून कांड्याने पाणी काढतायत
आणि ह्या छोट्या छोट्या आमच्या, अरे थांबा,
आणि या छोट्या छोट्या बरण्यांमध्ये हळूहळू छोट्या छोट्या
अरे थांब.
एवढाच करणार होता मी.
बरण्यांमध्ये भरतायत आणि सगळेजण झाडांना पाणी घालतात.
चावचा. आता मीनू, आता मीनू
आम्ही पण थोडीशी मदत करतो. हा मीनू आणि पार्थू काय करतोय?
पार्थ
झाडं लावतोय.
झाडाचे खोल बनवते.
खड्डा खड्डा
जा झाडं लावतोय,
झाडाचे
खड्डा,
झाडं
श्रावणी सर्वात लास्ट झाड तो बघ.
झाडाचे खड्डा.
त्याला झाड लावायचं, त्यामुळे तो खड्डा बनवतोय आणि त्याच्यामध्ये झाडं लावणार आहे.
हा चुकला असेल तर इथे या.
सगळ्याच्या नावाचे खड्डा.
तिकडे असेल तर तिकडे ये ना.
ऐ तो बघ तो.
मी झाड बनवतोय.
हा झाड बनवतोय हा पार्थू, हे बघ झाड.
मी कसं झालं ते बघितलं का? अजून परत झाड
मी टाकलंय.
चल तिकडे तिकडे चल.
हा तिकडे त्या झाडा घालतो.
फोन आणलाय पूजाला, व्हिडिओ कॉल करा.
हा माझा व्हाईट
तर तिथे जवळच एक विहीर आहे, तर विहिरीवरून पाणी आणण्यासाठी चाललो होतो आम्ही. जे मोटारने पाणी चालू करण्याचा प्रयत्न केला पण पाणी चालू झालं नाही, त्यामुळे मग जवळच्या विहिरीमध्ये जाऊन थोडंसं पाणी आणून झाडांना घालायचं होतं. तिथे लगेच यायचं परत पाणी घेऊन.
मग परत कधी यायचं? कुठे कुठे?
इकडे इकडेच इकडे
हा हो इकडे जवळच.
हा ये.
थांब.
चला. असं ते रशी टाकायची ते ते बघ तू बनवलं होतं.
काय बोलते काय बोलते?
रशीच ते.
तिला एकटीला सुट्टी घ्यायची असते नेहमी, आपण तिच्याशी बोलायचंच नाही. चल
अरे तीच बोलते ती, ऐकते आता तिला.
नीलू ताई गोरी गोरी हो गई गाव में आके.
आता नको येऊ, तू एकटी सुट्टी घेऊन ये फक्त.
मला हे ह्या दोघी बसा सगळ्यांनी.
मोबाईल टाकले की ते.
बॉम्ब आहे म्हटलं.
मोबाईल फुटेल ना.
भरलं की सांगा पा.
हम्म, आता काम मस्त आहे.
वा वा.
व्हेरी व्हेरी गुड, लय भारी काम आहे. कसं गार थंड पाणी लागतंय.
आहा
हा मग
फार आंघोळ करणार
आहे का अजून?
आहा.
नको.
तयार होईल लगेच, त्याचं काय नाही.
लय भारी काम.
पाण्या पाणी घेऊन कुठे जाणार?
तिथे परत शेतात झाडांना पाणी घालायचं ना आपल्याला.
तिकडे जायचं आपण.
हा चार मोटर लगेच घरी जाणार.
हा
हम्म, लगेच नाही, लगेच कसं
अच्छा बोललं, लगेच घरी कसं जाणार?
आडवं काढायचंच कसं कधी पण.
ओय टाक टाक.
असं कसं मस्त
भरला वाटतं, भरला.
ए ते काय?
नाही.
बघ बघ उचल.
उचलून बघ.
ते हा काय
हा भरलाय. हा हे शेवाळ आहे, टाक.
काढून काढून टाक.
बी आहे ते झाडाचे.
ते झालं.
हम्म, झालं तुझं.
वरती वरती ह्याच्यात टाक.
नाही, ह्याच्यात बाकी आहे अजून.
स्वरा काय गप बसले स्वरा?
बस.
हम्म, बस बस.
बस झालंय बघ.
आम्ही टाक.
ह्याच्यात ह्याच्यात
हे तिच्या त्याच्यात त्याच्यात आता तो इकडे घे.
तो भरला तो आता.
ह्याच्यात थांब, ह्याच्यात.
टाकलाय हो.
हा वा, थंड थंड पाणी.
मस्त थंड आहे बघ.
पाणी हा गार आहे.
काय तू मध्ये येते काय?
इथून तरी काढायचं, ती एका ठिकाणी उभं राहून काढत होती गोंडी.
मामाचा कॅमेरा मस्त आहे.
तेव्हा
लय भारी. दोरी फाटल.
मामा पहिल्यांदा बघितला होता.
तू कपडे धुवायला येतो.
चला चला.
हो, हे बघ दिसतंय. हे असे दगड छान वाटतात ना कपडे धुवायला.
बघू दे किती झाला तो. मला उचलाय पाहिजे तो,
ना अजून अर्धा आहे, अर्धा नाही, अर्ध्यापेक्षा कमी.
अरे यार, तो एवढा होईल, एवढा जड होईल, मग तो मग कधी उतरता येईल.
बरं हलवून बघ
म्हणूनच सांगतो ना.
कसे उचलता येईल मग समजावून सांग बाबांना.
हा मग, अरे मग बास करा ना आता.
बघू दे किती आहे ते. हां, एक आणखीन एक टाकायचा.
एकच आता
एक
पार इथे बघ.
भरला भरला आता.
एकच
तिकडे बाप्पा झाडाला टाकायचं कुठलं तरी टाकशील कुठलं.
कुठलं तरी चाल, मी त्या थर वाल्याला टाकतो, थर वाल्याला.
हो, थर्ड वाला टाक.
अब हा थर आहे ना, थर.
इकडं आणायचा.
मामा देणार आहे
हा, मीच आणीन.
हे, मामा मिरिंडाची पार्टी देणार आहे.
फालतू दुकानात दुकानात
मिरिंडा म्हणजे काय?
माझा माझा माझा
थम्सअप थम्सअप मला पण दे ना थोडंसं.
थम्सअप आणायचा, इकडे यायचं.
की नको पार तू कडना म्हणणार
हो
सगळ्यांना घे.
ती बी निघून जाईल.
मी काय काय तरी
हा बाई, आपण फोटो काढूया सेल्फी. मामा या, व्हिडिओ बंद कर आता. मामाला पाहिजे पाणी?
चला चला, नको.
मामा पाणी
भिंत इथं मध्ये वरती बघ, एकदम भारी वाटत. असं वाटत वरतीच गेला ना.
असा असा
झूम कर, झूम कर, झूम झूम करत जा. अरे बापरे, तसं नाही, तसं नाही.
कुठे? हा बघ इथे पण आहे ना.
नाही नाही, इकडे flowering with fruit with बी.
समोर समोर
ओके.
हे हे काजूची फुलं आहेत बारीक बारीक.
इकडून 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 सरळ जा.
हा मोहोर आणि काजू,
ही त्याची बी. हा मोहर आला. ही बी आहे, हे काजू.
ई, काढत नाही, काढत नाही.
दोन काजू. ते नाही काढायचं बार तू इकडे ये, काढू नको ते. हे बघ काजू काढले सोनू, हे बघ हे बघ हे बघ हे काढलंय.
पिवळा नाही मामा.
त्याची फुल पण काढली बघ.
ओके.
ते बघ मामा बाबांकडे बघ.
बी आहे ते, दे इकडे.
मामा बाबांकडे
हा
ते बघ. चला चला चला.
ए, इकडे बघायला मामा बाबांकडे.
माझ्याकडे कुठले काट नाहीये,
ते मामा बाबा बोलवत आहेत बघायला.
मामा
माझ्याकडे कुठले काटे नाहीये.
ती काठी घे.
कुठे जाणार आपण?
ते पण बाबा बोलवत आहेत बघायला काहीतरी. नीट नीट
आधी चल नंतर फोड.
पाय खाली बघ, खाली बघ.
असं वरून टाक, वरून असा असं टाक. हा
हा गुड. सावकाश. मी प पूजा पूजा स्वरा
तुझ्या ह्याला काय म्हणतात?
कवाडी.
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 कबाडी
हा कवाडी म्हणजे
परवा येऊ आपण कबाडी. नाही उद्या उद्या.
बोल. हा उद्या तू येऊन
काय काय बनवलं आज पार्थूने?
उद्याचा दिवस विसरला
काय काय केलं सांग?
आहे ना माझ्या मम्मीला
थोडस काम केलं
थोडस
थोडंसं काम केलं.
मम्मीला सेंड करा फोटो.
नाही कशाने
विहिरीतून
कशाने पाणी काढायचं?
काढना रशीवाला
काटनाने नदीने.
त्याला लागले उचकी.
पाणी दे जरा.
काय खिशात?
पाणी संपलं त्याचं,
बी आहे
आहे.
त्याला उचकी लागली.
मला तर पियायलाच कोण दिला ना पाणी.
पार्थू हे घे
राहू दे,
हे पाणी आहे.
मला दे मला.
काय आहे त्याच्यात टाक.
दे. विनोबा
आंघोळ आहे.
मोठ्या असताना जी ती बलेला असती.
होय काय बलेलो?
ओके.
बोल, कुठे चाललोय आपण?
आपण आता बागेत चाललोय कोकम काढायला.
हम्म. कोकम काढायला चाललोय.
हो.
ओके, आम्ही डायरेक्ट येऊन गाडीमध्ये बसलो, त्यामुळे आम्हाला माहितीच नाही आम्हाला कुठे जायचं आहे. तर आम्ही चाललोय बागेमध्ये थोडंसं फिरायला. इकडे आहे श्रावणी, समोर बसलाय पार्थू.
पार
हाय कर.
हॅलो.
हा मग सगळे आम्ही चालले. दोन चार माणसं आमची उतरलेली आहेत. समोसे, गरमागरम समोसे घेऊन येणार आणि मग आम्ही जाणार आहोत बागेमध्ये. बागेमध्ये जरा फिरणार, इकडे तिकडे मजा करणार, कोकम काढणार आणि काय करणार,
आणि खाणार मस्त.
खाणार. ओके, आणि घरी थोडेसे घरी येऊन येणार उरले तर. तर अशी आमची मजा आहे. तर आम्ही चाललोय जरासं.
मग आम्ही मी अभ्यास करणार.
हां, नंतर आल्यावरती पार्थू ए कॅपिटल ए आणि स्मॉल ए काढून दाखवणार आहे ना, अभ्यास करणार आहे. हां, छानपैकी एकदम फास्टमध्ये. ओके, हां, फनकन काढणार आहे पटकन. तर चला तर मग पाहूया आमच्याबरोबर हा गावाकडचा ब्लॉग. हा दुसरा ब्लॉग आहे, पहिलावाला येईल लवकरच. तोपर्यंत हा ब्लॉग शेवटपर्यंत नक्की पहा. आणि माझ्या बहिणी आहेत ब्लॉगमध्ये, सगळेजण आमची माणसं आहेत, तर हा ब्लॉग ब्लॉग एन्जॉय करा. तर आम्ही संध्याकाळी एका बागेमध्ये गेलो, त्यानंतर छोट्या मामाच्या बागेमध्ये जातो आहे आता. तर आम्हाला सगळ्यांना तर गाडीमध्ये घेऊन तिकडे जाणार आहे. तिकडे गेल्यानंतर मग आम्ही थोडीशी झाडं वगैरे तिथे कोकमाची झाडं आहेत, तर ते कोकम थोडेसे आणू आणि मग नंतर मग घरी येऊ.
थोडीशी
जाईल काय ग? खाली नाही जायची.
नाही नाही बरोबर आहे.
टायर जाणार, टायर जाणार.
बरोबर हा.
तू म- मगाशी बरोबर होती मामा.
दबतोय ना तो, दबतोय तुला, हलतोय बघ, हलतोय बघ.
हो, दबतोय.
हे हो हो
मगाशी बरोबर होती इथे मधल्यामध्ये.
थांब थांब, तशीच घेतो. थोडा वेळ जाईल.
इथेच इथेच.
पुन्हा ना मागं पुढं.
कोण नाही, कोण नाही अंदर.
हे बघ इथेच थोडस हे होत होतं ना.
इकडून नाही.
काढ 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 आलं.
हा, इकडून जा.
ए तिकडं बघ, ए तिकडं बघ बाई, ए तिकडं बघ.
हा चल.
ती बघ, ती कुठे बघते.
ती बघते कुठं काय, कुठला कुठं बघते.
तिथे खाली खट.
काय अगोदरच पडला काय?
स्प्राईट.
हे लाल लाल काढा.
मला पण दे ना.
थांब, देणार देणार देणार.
फ्लाईट पाहिजे मला.
<laughs>
पुरून झाला.
जल्दी लवकर घर जाना पडेगा.
हम्म तिखट चटणी नाही दिला.
स्वरा
नव्हते.
शावा. हम्म, इथून असं दिसतंय पण थोडं थोडं दिसतंय. रात्रीचं कोण फिरायला जातं? आम्ही जातो. <laughs> हा
मस्त.
मजा येते ना?
मजा येते ना तुला? मजा येते का?
हा, मला पाहिजे मजा.
हा मग काय, पकडून ते पकडेल त्याला सवय येते.
पकडून ठेवा पार पडशील. नाही डोबू.
बाबा या ना, या या ना,
तू तुझीच वाट बघत होतो आम्ही, तू कधी येतोयस ते.
व्हिडिओ कॉल केलाय मी.
या ना, या ना, या आतमध्ये या ना. टायगर आला चलून चलून, टायगर आला. हा.
आज आपण इथंच जायचं ना?
ये.
कसं वाटतंय बाहेर?
अरे मस्त.
मत्त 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 एकदम मत्त.
मज्जा मज्जा. हे सोड खाली, हे वाजवू नको हे.
फोन आला मामाचा.
मामा बाबा या, टायगर आलाय.
किती उंच असेल मचाण हे? मस्त घेतला.
साहेब गवारे बिवारे येणार.
हम्म.
योम योम लंबाये.
पाऊस पडतोय का पार्थो? झाला.
आता परत ताप बीप भरायची सुरुवात होईल आहे ना मीनू? परत ताप यायची सुरुवात होईल.
फाटी बघ चांगली.